या मातीच्या सेवेसाठी यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा आमचा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ, यावा सुधीर भाऊ.
या ठिकाणी आमदार, लोकप्रिय नेते, विकास पुरुष सुधीर भाऊ मुनगंटीवार यांचं आगमन झालेलं आहे. आणि फिल्म स्टार आर्ची उर्फ रिंकू राजगुरू या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्यांचे हार्दिक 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 स्वागत. मी सुधीर भाऊंना विनंती करतो की आमची आर्ची ताई रिंकूजी राजगुरू यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आर्ची ताई आणि सुधीर भाऊ माता
सुधीर भाऊ आगे बढ़ो.
सुधीर भाऊंना
सुधीर भाऊ आगे बढ़ो.
मार्गदर्शन करावं.
सुधीर भाऊ आगे बढ़ो. सुधीर भाऊ आगे बढ़ो. आपण स्टेजवर सर्व बसून जा, खाली बसून जा, खाली बसून जा. स्टेजवरचे, स्टेजवरचे खाली बसून जा, स्टेजवरचे खाली बसून जा.
भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आता सैराट फेम रिंकू राजगुरू म्हणजे आर्ची मूलच्या तुमच्या भेटीला आली आहे. मी तुमच्या वतीने रिंकूताई राजगुरू उर्फ आर्ची यांचं मूल नगरीमध्ये स्वागत करतो. आर्चीताई म्हणजेच रिंकूताई ही वाघाची भूमी आहे. या वाघाच्या भूमीत तुमचं स्वागत करत असताना शक्तिदायिनी तेजोदायिनी माता महाकालीच्या चरणी प्रार्थना करतो की जसा तुमचा सैराट हिट झाला तसा तुमचा पुढचा चित्रपट आशाही हिट व्हावा ही सदिच्छाही मी या निमित्ताने देतो. माझ्या भाषणानंतर रिंकूताई राजगुरू आपल्याशी संवाद करतील, पण खरं तर 20 मिनिटाच्या भाषणाचा आमचा अर्थ काय आहे? चूक करायची नाही. 5 मिनिटाची चूक 5 वर्ष भोगावी लागते. जर भारतीय जनता पार्टी निवडून आली तर मूलचं कल्याण आहे, नाहीतर आर्चीताई निवडणुकीत तुम्ही काही गडबड केलीच तर विचारायला येईल की मराठीत सांगितलेलं कळत नाही का, इंग्रजीत सांगू का, असं विचारायला येण्याची शक्यता आहे. आणि मग 5 वर्ष एकच गाणं, याड लागलं ग याड लागलं, असं 5 वर्ष याड लागलं म्हणायचं नसेल तर मूळ नगरीतल्या इथं उपस्थित असणाऱ्या मतदार बंधू भगिनींनी मनात निर्धार पक्का करायचा आहे. मत भूल कमल का फूल. ज्या चौकात हेमा मालिनी यांनी येऊन तुमच्या गावाच्या विकासाचं कौतुक केलं आणि कौतुक करत म्हणाल्या की मला माझा मथुरा मतदारसंघ असा करावासा वाटतो. अरे हेमा मालिनीनी येऊन सांगितलं, आता रिंकूताई मराठीत सांगायला आल्या आहे आणि तुम्ही जर चूक केली तर या विकासाच्या स्वप्नाचा चुराडा झाल्याशिवाय राहणार नाही. अरे काँग्रेसवाले काही भाषण देऊ द्या, काँग्रेसवाल्याची अवस्था त्या कवीच्या कवितेसारखी आहे. गणपतवानी बिडी पितायना चावायचाच नुसतीच काडी, मनाशीच अन म्हणायचा की या जागेवर बांधीन माडी. अरे तुम्ही बांधूच शकत नाही, कारण संकल्प निधी आणण्याचा आहे, संकल्प विकासाचा आहे. संकल्प नगर परिषदच्या माध्यमातून पिण्याचं पाणी, रस्ते, वीज, घरपट्टे, घरकुल, उत्तम आरोग्य देण्याचा आहे. मी आपल्याला आग्रहपूर्वक सांगायला आलो आहे की काँग्रेसवाले आलेत तर आपल्या नगर परिषदची तिजोरी कधीच भरणार नाही. उलट तुमच्यावरचा मालमत्ता कर वाढेल. ज्या पक्षाकडे स्वतःचा उमेदवार नाही, उमेदवार उधार घ्यावा लागतो, नगर परिषद सुद्धा उधारीवर सुद्धा चालणार नाही. म्हणून मी सांगायला आलो आहे, नगर परिषद मध्ये आमच्या किरणताई कापगते या जर निवडून आल्या तर मीही विश्वासाने सांगतो, भारतीय जनता पार्टी वैशिष्ट्यपूर्ण निधी असेल, नगर विकास निधी असेल, नगरोत्थान निधी असेल, आदिवासी उपयोजना निधी असेल, दलित वस्ती सुधार निधी असेल, DPDC निधी असेल, खनिज विकास निधी असेल, आमदार निधी असेल, या वर्षी पाऊस जास्त पडला, पुढचे 5 वर्ष निधीची वर्षा झाल्याशिवाय राहणार नाही. इथं बाहेरचा आमदार येऊन तुम्हाला सांगून जातो की काँग्रेसला निवडून द्या. अरे, बाहेरच्या आमदारांनी या मतदारसंघात विकास करायला कधीच फुटी कवडी दिली नाही. अरे, मूल नगर परिषद पहा आणि जे काँग्रेसचे बाहेरचे आमदार येऊन काँग्रेसला मतदान मागतात त्यांच्या मतदारसंघाच्या नगर परिषदा पहा, इथं विकास आहे आणि त्यांचा मात्र भकास आहे. मूलचा दीन दुर्बल, शोषित, वंचित, गरीब, कष्टकरी, माझ्या लाडक्या बहिणी, तरुण तरुणी यांचा आवाज बुलंद करण्याचा संकल्प घेऊन बंधू भगिनींनो, मी तुमच्या दर्शनाला आलो आहे आणि मला विश्वास आहे की मूलवासीय जनता चार दिन की चांदनी फिर अंधेरी रातचा विचार करणार नाही. अरे, काँग्रेसवाले जेव्हा मला विचारतात की या शहरामध्ये तुम्ही भाजपवाल्यांनी काय केलं, मला कधी कधी वाटतं की धृतराष्ट्र सुद्धा यांच्याकडे पाहून नरकातून म्हणेल की ये रिश्ते में हमारे बाप लगते हैं. मी तर जन्मापासून आंधळा होतो, पण राजकारणामध्ये हे आंधळे झाले. या मूलच्या विकासासाठी या गावातले सिमेंट रस्ते असतील, मूलचा इको पार्क असेल, मूलचा स्टेडियम असेल, मूलचा जलतरण तलाव असेल, मूलच्या आदिवासी हॉस्टेलचं बांधकाम असेल, मूलचं जिम असेल, पत्रकार भवन असेल, मूल मधलं स्वर्गीय कन्नमवार नाट्यगृह असेल, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालय असेल, तहसील कार्यालय असेल, पंचायत समितीची इमारत असेल, कृषी महाविद्यालय असेल, पाणी पुरवठा योजना असेल, नवीन बस स्टँड असेल, महात्मा ज्योतिराव फुले आठवडी बाजार असेल, माळी समाजाचं सभागृह असेल, तेली समाजाचं सभागृह असेल, स्मशानभूमी असेल, मुस्लिम समाजाचं कब्रस्तान असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं संकुल असेल, आरोग्य शिबिर, नेत्र चिकित्सा शिबिर, उपविभागीय अधिकारी कार्यालय, रेस्ट हाऊस, योगा भवन, भोई समाज गेट, MIDC मूलमधल्या सर्व उद्योगांची सुरुवात, सुंदर शाळा, सभागृह आणि भविष्यामध्ये railway over bridge, polytechnic college, bypass. इथंच आम्ही थांबत नाही आहोत. आम्ही संकल्प केला की आमचे 20च्या 20 प्रभागातील विकासाचं कमळ घेऊन उभे असणारे उमेदवार निवडून आले आणि किरणताई कापगते निवडून आल्या. गोष्ट साधी आहे. रावणाचा पराभव करायचा होता तर त्यासाठी राच्या रावणाला राचा रामच पराभूत करू शकला. कचा कंस पराभूत करण्यासाठी कचा कृष्ण कामी आला. आती कच्या काँग्रेसचा पराभव करण्यासाठी आमच्या कापगते ताई उभ्या आहे. त्यांना तुमच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे. आणि मी तुम्हाला शब्द देतो, शब्द नव्हे वचन देतो, या शहराच्या विकासाची गती हे बुलेट ट्रेनच्या वेगाने धावल्याशिवाय राहणार नाही. आणि शहराचा विकास होत असताना दिव्यांगांचे कार्यक्रम, जो कोणी दिव्यांग असेल त्याला 2500 रुपये महिना, त्याला 3 चाकी ट्रायसिकल बॅटरीची, त्याचं हक्काचं घर, नेत्र चिकित्सा शिबिर, आरोग्य शिबिर, कॅन्सर निदान शिबिर आणि मूळच्या गरिबांचे पट्टे वाटप करण्याचं काम वचन देऊन आम्ही करू, हा विश्वास द्यायला तुम्हाला आलो आहे. गरीब लोक, भारत माता माझी आई, डोकं ठेवायला जागा नाही, त्या गरिबांना सुद्धा स्वतःच्या हक्काचं घर या नगर परिषदच्या माध्यमातून देऊ. जनता दरबार दर महिन्याला कापगते ताई जनता दरबार घेतील, मी स्वतः बसेल, नगरसेवक महिन्याला जनता दरबार घेतील. ज्या प्रभागात भारतीय जनता पार्टीचं कमळ निवडून येईल त्या प्रभागाला बीबी नंबर 1, भाई नंबर 1, तसं प्रभाग नंबर 1 करण्याचा आमचा संकल्प आहे. ज्येष्ठांचे कार्यक्रम असेल, कल्याण मंडपम, महाराष्ट्रामध्ये आपण एक नवीन कल्पना मांडली आहे.
मी तर जेव्हाही माझ्या कार्यालयात कोणी देवीच्या वर्गणीला येतो, गणपतीच्या वर्गणीला येतो, कॅन्सरच्या मदतीला येतो, कोणी आपल्या हार्टच्या मदतीला येतो, मी तर तुमच्या पाठीशी नेहमी उभा राहिलो आहे. मला याची जाणीव आहे की गरिबांचा आशीर्वाद मला फक्त निवडणुकीत नाही, पुढच्या जन्मातही उत्तम आयुष्य देण्यासाठी कामी येईल. म्हणून मी गरिबांचा आशीर्वाद आजपर्यंत घेतला, भविष्यातही घेईल. पण जेव्हा एक महिला माझ्याकडे आली, मला म्हणाली की माझ्या मुलीचं लग्न करायचं आहे, माझ्या मंडपाचा खर्च द्या. मी म्हटलं, किती खर्च आहे? म्हणाले, 20,000च्या आसपासचा खर्च आहे. एखाद्याचं लग्न लावायला 20,000 ठीक आहे, पण जर मी प्रत्येकाचं लग्न गरिबाचं लावायला 20,000 मंडपाचे द्यायला लागलो तर माझा मंडप खराब झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी निर्णय केला आहे, तुम्ही किरणताई कापगतेंना निवडून द्या, 20 प्रभागातील आमच्या उमेदवारांना निवडून द्या. मी वचन देतोय, वचन, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन ना जाई. मी इथं 5 कोटीचं 2 एकरमध्ये असं कल्याण मंडपम उभं करेन की गरीब माणसाला आपल्या मुलीचं मुलाचं लग्न फक्त 501 रुपयामध्ये लावता येईल. एअर कंडिशन रूम असेल, सोलार असेल, गरम पाणी असेल, लॉन असेल आणि बँडला पैसे नसेल असा डीजे सावलीपर्यंत सिंदेवाहीपर्यंत गेला पाहिजे. ही व्यवस्था जर या महाराष्ट्रात कोणी करेल तो सोमवार ते रविवार तुमच्या सेवेसाठी सुधीर. आणि यासाठी मी तुम्हाला मतदान मागायला आलो आहे. या ठिकाणी आपण कृषी महाविद्यालय केलं, 100 एकरमध्ये शेतकऱ्यांचं कृषी महाविद्यालय झालं. आता मनात विचार आहे की या मूलचा युवक, अरे M for मुंबईचा तरुण पुढे जाता कामा नये, M for मूलचाही तरुण कुठं मागे राहता कामा नये. अरे ही कन्नमवारांची भूमी आहे. जेव्हा हिमालयाच्या मदतीला सह्याद्रीचे मासा कन्नमवार हे सह्याद्रीच्या मदतीला धावले, आमच्या मूलचे कन्नमवार हे मुख्यमंत्री झाले. ही मासा कन्नमवारांची पवित्र भूमी आहे, ही वाघाची भूमी आहे. हा जिल्हा 1942च्या आंदोलनात पहिला युनियन जॅक उतरवून तिरंगा फडकवणाऱ्यांचा हा जिल्हा आहे. जबाबदारी तुमची आहे की आम्ही पॉलिटेक्निक कॉलेज काढणार आहोत. या ठिकाणच्या गरीब परिवारातील विद्यार्थ्यांसाठी मी शाळेची इमारत बांधली आहे. पुढच्या वर्षी आपण CBSE कोर्सनी माझ्या मूळच्या गरीब परिवाराचा मुलगाही CBSEच्या शाळेत शिकला पाहिजे, यासाठी आपण काम करू. आमच्या गरिबांची लहान मुलं जेव्हा लहान असतात तेव्हा संस्कार दिला जातो. आणि त्यासाठी मी वचन देतो की पुढच्या 5 वर्षात या शहरातल्या जेवढ्या अंगणवाड्या असतील त्या साऱ्या स्मार्ट होतील आणि त्या अंगणवाडीमध्ये शिकणारा गरिबाचा छोटा मुलगा या 47च्या देशाच्या स्वातंत्र्याच्या शताब्दी महोत्सवात या मूलचा तो मुलगा स्मार्ट बनवून या देशाला जगामध्ये स्मार्ट बनवण्यासाठी योगदान देईल. आणि यासाठी बंधू भगिनींनो, मी तुम्हाला मत मागतोय. आता एवढं घसा कोरडा होईपर्यंत मत मागितलं. तुम्ही तर आर्चीताईकडे पाहाल, आर्चीताई तुम्हाला मार्गदर्शन करतील. खरं तर मी त्यांना शुभकामना यासाठी दिल्या की पुढचा चित्रपट त्यांचा खरं तर आशा वर्करच्या जीवनावर आहे. मी मनात विचार केला की माझ्याही मतदारसंघातले आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील आणि नव्हे महिला बचत गट असतील. खरं तर मी 50 एकरमध्ये SNDT युनिव्हर्सिटीचं केंद्र यासाठीच काढतोय की माझ्या लाडक्या बहिणीच्या मुली म्हणजे आमच्या भाची या मुफ्त म्हणजे फुकट 62 प्रकारचे कोर्स घेतले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आता तुम्हाला ठरवायचं आहे की आम्हाला काय करायचं आहे, त्यांनी काय करायचं आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. आमचे जे विरोधक उमेदवार आहे त्यांना मुद्दे राहिले नाही. मी कितीतरी मंदिरं बांधले, पण कन्यका मातेचं मंदिर बांधलं तर त्याच्या पोटात दुखत आहे. मी माता कन्यका परमेश्वरीला प्रार्थना करेल, देवी माता, तुझ्या शक्तीने तुझ्या मंदिरावर नजर ठेवणाऱ्याला असंच चारोखाने चीत कर की निवडणुकीत तर चीत होईल, जनतेच्या या सर्वांच्या मतरूपी क्रोधानी तो उमेदवार निश्चितपणे जो मंदिरावर टीका करतो तो मंदिराबद्दल वाईट बोलतो. जो माता कन्यका परमेश्वरी आणि भगवान महादेवाच्या मंदिरावर जो उमेदवार वाईट बोलतो त्याचा सत्यानाश करण्याची जबाबदारी आता देवानी तुमच्यावर टाकली आहे. अरे, लाडक्या बहिणींना आम्ही 1500 रुपये महिना दिला. किती लाडक्या बहिणी आहे, जरा हात वरती करा. हो, एवढे लाडक्या बहिणी आहे. आणि काँग्रेसवाले तर सावत्र भावापेक्षा निपटार होते, म्हणे बहिणीचे पैसे बंद करा, बहिणीचे पैसे बंद करा. आणि मला कोणीतरी सांगितलं, आता छोटे छोटे कुपन वाटताय, निवडून आल्यावर एवढे देऊ, निवडून आल्याच्या अगोदर एवढे देऊ. आले का कोणाकडे कुपन आले असतील? थोडा हात वरती करा बरं, कुपन कोणाकोणाकडे आहे? नाही नाही, मी दुप्पट देतो, चिंता करू नका. कुपन दाखवा निवडून.
मी दुप्पट नाही, ते तर एकदा पैसे देईल, आम्ही तर दर महिन्याला पैसे देऊ. दर महिन्याला लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जातील. लहानपणी गोष्ट ऐकली ना, सोन्याचं अंड देणाऱ्या कोंबडीचं, ते कोंबडी कापायची नसते, दर महिन्याला अंड घ्यायचं असते. जर तुम्ही काँग्रेसवाल्यांच्या "एक पाव दटाव, भाजप को हटाव" असं म्हणताना "एक पाव दटाव और काँग्रेस को इस चुनाव में हटाव" हा नारा बदलवून लावायचा आहे. कारण भविष्य माझं नाही आहे, भविष्य तुमचं आहे. अरे, मूलला वैभवशाली करण्याचा संकल्प घेऊन आम्ही काम करतोय. मूलच्या प्रगतीसाठी आम्ही काम करतोय. बाहेरचा कुणी माईचा लाल येऊन या शहराचा विकास करू शकणार नाही. या शहराचं नगर परिषदचं उत्पन्न यापेक्षा खर्च जास्त आहे. जर या नगर परिषदमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली नाही तर 5 वर्ष पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पश्चाताप होता कामा नये. जे बाहेरचे आमदार येतात, तत्वज्ञान सांगतात, गोष्टी सांगतात, अरे त्यांनाही उद्योग टाकायचा असेल तर ब्रह्मपुरीमध्ये MIDC नाही, MIDC मूलमध्येच आहे. कारण तुम्हाला संधी देणं म्हणजे त्या संधीची माती करणं आहे. त्या संधीचं सोनं करण्याची ना क्षमता तुमच्यात आहे, ना बुद्धिमत्ता आहे, ना शक्ती आहे. केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे, आमदार तुमचा आहे. जेव्हा अर्चीताई आल्या तेव्हा मोबाईल काढून तुम्ही फोटो काढत होते. मी जर तुम्हाला प्रश्न विचारला की तुम्ही ज्या कंपनीचं मोबाईलचं टावर नाही त्याचा सिम कार्ड कधी टाकतो का आपण? टाकतो का? का नाही टाकत? आवाजच येत नाही. अरे, आता केंद्रात माननीय मोदीजींचा टावर आहे विकासाचा, राज्यात देवेंद्र फडणवीस साहेबांचा विकासाचा टावर आहे आणि माझं कनेक्शन डायरेक्ट राज्याच्या मुख्यमंत्र्याशी आहे, माझं कनेक्शन डायरेक्ट देशाच्या सरकारशी आहे. आणि तुम्ही जर तुमच्या मोबाईलमध्ये काँग्रेसवाल्याचा सिम कार्ड टाकला तर लक्षात ठेवा, मग तुम्ही रस्ता पाहिजे म्हणाल, आवाज जाणार नाही. पाणी पाहिजे म्हणाल, आवाज जाणार नाही. पट्टे पाहिजे म्हणाल, आवाज जाणार नाही. घरकुल पाहिजे म्हणाल, आवाज जाणार नाही. गोकुल पाहिजे म्हणाल, आवाज जाणार नाही. स्मार्ट अंगणवाडी पाहिजे म्हणाल, आवाज जाणार नाही. आम्ही तर सांगतो, गरीबों के सम्मान में ये पूरा का पूरा मंच मैदान में, हे सांगत आजपर्यंत आम्ही राजकारण केलं आहे. मी आपल्याला विनंती करायला आलो आहे, हे काँग्रेसवाले फसवण्याचं काम करतात. तुम्ही परवा बातमी पाहिली ना, ब्रह्मपुरीचा काँग्रेसचा माजी नगरसेवक देह व्यापार करतो. काही लाज, लज्जा, शरम या शब्दांनी आत्महत्या करायची. काँग्रेसचे लोक हे कधीही तुमचं कल्याण करू शकणार नाही. सांगावं एका काँग्रेसच्या आमदारांनी, मंत्र्यांनी, माजी मंत्र्यांनी की काँग्रेसच्या नगर परिषद क्षेत्रात मी सांगितली एवढी कामं केली, मी क्षमा मागायला तयार हो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, नापास होणाऱ्या विद्यार्थ्याला आई बापानी दोन दोनदा अन चार चारदा मिठाई खाऊ घातली तर ते पोट्ट बाप जन्मी पास होऊच शकत नाही, कारण नापास झालं तरच मिठाई खाता येते असा गैरसमज होतो. मी तुम्हाला आवाहन करतोय, हे नापास झालेल्या पोरांना मिठाई खाऊ घालू नका. पास होणाऱ्या पोराच्या पाठीवर विकास करण्यासाठी मतरूपी शाबासकी द्या. हे विनंती माझ्या प्रिय, अतिप्रिय मतदार बंधू आणि भगिनींना मी करताय. बस, निर्धार पक्का, किरणताई कापगदे यांच्या कमळावर शिक्का. निर्धार पक्का, प्रभागातील 20 उमेदवाराच्या कमळावर शिक्का. ना जात पर, ना कांग्रेस की बात पर, मोहर लगेगी विकास के कमल पर. हा भाव घेऊन तुम्ही काम करा. जातीपातीचं राजकारण जमिनीत गाडा. समाजा समाजामध्ये आग लावणाऱ्या काँग्रेसवाल्यांपासून सावधान राहा. आयुष्यात एकच गोष्ट लक्षात ठेवा, C for China पासून आम्हाला सावधान राहायचं आहे, C for कोविडच्या विषाणूपासून सावधान राहायचं आहे आणि C for Congress पासून सावधान राहायचं आहे. सावधान राहायचं की नाही राहायचं? राहायचं ना? आता एकदा म्हणा, जय श्रीराम. आता जय श्रीराम म्हटलं, एवढं लांबलचक भाषण दिलं. आता फक्त तुमच्यापैकी नुसतं आर्ची ताईंना पाहायला आले का मतही द्यायला आले, मग समजू द्या. नाही तर सैराट सैराट कराल आणि सैराट मतदानाच्या दिवशी होऊ नका. सैराट पहा आणि काँग्रेसवाल्यांना सैराट करा, अन्यथा मग मराठी समजलं नाही म्हणून इंग्लिशमध्ये सांगायला पुन्हा आर्चीताईंना आणावं लागेल. मी माझ्या वतीने, तुमच्या सर्वांच्या वतीने आर्चीताई तर रिंकू राजगुरू नाव आहे, पण पिक्चरचं नाव एवढं फेमस झालं की ते डोक्यात पहिले गेलं आहे. मी त्यांना चंद्रपूरकर जनतेच्या वतीने शुभकामना देतो. शक्तिदायिनी, तेजोदायिनी माता महांकाली आमची आराध्य देवता आहे. माता महांकालीच्या चरणी प्रार्थना करतो की रिंकू राजगुरुताई, तुम्हाला माता महांकालीच्या आशीर्वादाने चित्त समाधानी व्हावं, मन आनंदी राहावं, चेहऱ्यावर नेहमी हास्य असावं आणि बँकेमध्ये न संपणारं बँक बॅलन्स असावं, असा आशीर्वाद माता महांकालीनी तुम्हाला द्यावा, ही माता महांकालीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाची जे जे लोक बटन दाबणार आहे, मूलच्या विकासासाठी मत देणार आहे, पट्ट्यासाठी मत देणार आहे, घरकुलासाठी मत देणार आहे, बस स्टँडच्या बाजूच्या तलावाच्या सौंदर्यीकरणासाठी मत देणार आहे, स्मार्ट आमच्या अंगणवाडीसाठी मत देणार आहे, या मूलच्या विकासाच्या झंझावातासाठी मत देणार आहे, त्या सर्वांनी एकदा हात वरती करायचा आहे. सर्वांनी हर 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 हर. खूप खूप धन्यवाद. आता मी रिंकूताई राजगुरू यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मत, संवाद सैराटवर प्रेम करणाऱ्या आणि तुमच्या अभिनयावर प्रेम करणाऱ्या या सर्वांना आपण मनोगतातून आपण मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना सूचना करतो.
तिथूनच करू द्यायचं का? तिथूनच करू द्यायचं? तिथूनच करू द्यायचं? येऊ दे, येऊ दे, इकडे येतात आहे. बसा, बसा, कन्फ्यूज नका होऊ. येऊ दे त्यांना. सुरू आहे, सुरू आहे. बेटा, बाजूला हो.
काय माईक द्यायचा की हे द्यायचं?
सगळ्यात अगोदर तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. आणि सुधीर भाऊ, मला एवढंच आता तरी दिसतंय, एवढ्या रात्री मी एवढंच ऑब्झर्व करत होते की लहान मुलांपासून तरुण वयोगट असू, सगळे तुमच्यावरती इतकं प्रेम करतायत आणि तुम्हाला इतकं भरभरून ऐकत होते आणि ते इतकं मनापासून आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांना एवढीच एक विनंती करणार आहे की त्यांच्यावरती तुमचं प्रेम असंच असू द्यात, तुमचा सपोर्ट कायम त्यांच्यासोबत असंच असू द्यात, कारण तुम्ही खरंच लोकांसाठी खूप चांगलं काम केलं. मी गाडीतून येताना दादांनी मला सांगितलं बऱ्याच गोष्टी ज्या मलाही माहिती नव्हत्या.
तर तुम्हालाही माझ्याकडून खूप साऱ्या सदिच्छा, इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांना माझ्याकडून साऱ्या सदिच्छा. आणि मी आलीच आहेस तर माझ्याही फिल्मचं थोडं प्रमोशन करते. जसं भाऊंनी सांगितलं तसं आशा नावाचा माझा सिनेमा येतोय 19 डिसेंबरला. ज्या प्रत्येक गावोगावी आशा सेविका असतात, ज्या प्रत्येक घरात जाऊन प्रत्येक बाईची, लहान मुलीची काळजी घेतात, नाही म्हटलं तरी समाजासाठी एक छोटं काम त्या करतात. तर असं आशा सेविकेला रिप्रेझेंट करणारं काम मी केलं आहे आणि त्यांची गोष्ट तुमच्यासमोर घेऊन येते. तर मला आशा आहे की तुम्ही हा सिनेमा जाऊन नक्की बघाल. बघणार ना? Thank you, thank you so much आणि खूप सारं प्रेम तुम्हाला. Thank you. सैराटचा डायलॉग. होय होय. अय, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? I love you. Thank you, thank you so much.